मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर मी आहे दक्षने, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. है ना?
पायाला इंजेक्शन दिलंय, तुम्ही पाहू शकता.
पाहू शकता. दाखव, कुठं दिलं इथं?
इथं.
दाखव.
पाहू शकता.
पाहू शकता, दाखवतोय, दाखवू ना आपण त्यांना. कुठं दिलं दाखव. इथं. हा, हे बघ, दिसलं का मित्रांनो? इथं सुजलेलं आहे. दक्षला इंजेक्शन दिलंय इथं, है ना?
हा, मी मग घाबरलंच नाही.
घाबरलो नाही ना तू? खुशी खुशी घेतले ना? दोघं पायांना दिलंय का इंजेक्शन?
नको पायांना.
हां.
ह्याला दिलंय.
हां.
हा दुखत नाहीये.
आणि हा दुखतोय?
हा.
कोण इंजेक्शन दिलं तुला? इंजेक्शन कोण देतं?
हा, कोणी दिला असेल.
कोणी दिला असेल नाही, डॉक्टर देता ना इंजेक्शन?
हम्म.
तुला ताप पण येतोय का बाळा?
ताप नाही.
हां.
मला इथं इंजेक्शन दिले.
देऊन दिलं.
दुखत असतं.
दुखत असतं. मग तू इथं काय लावलं? इंजेक्शन दिलं होतं तर?
तिथं नाही दिलं, इकडं दिलं.
हां, मग काय लावलं तिथं? तू काय फिरवत होतो आपण त्याच्यावर रात्री?
काहीच नाही.
आईस फिरवला ना?
आईस हो.
है ना?
फिरवला.
असा फिरवला ना? कसा फिरवला आपण आई?
नाही.
बोल ना.
बाय.
बोल तर खरी.
बाय.
<laughs> बाय मित्रांनो.
बाय. मी आज टीव्ही बघणार आहे.
मी आता टीव्ही बघणार आहे. तुला स्कूलला सुट्ट्या लागल्या का?
सुट्ट्या हो.
तुझी स्कूल बंद आहे का मग आता?
हा, बंद आहे ना. टीचर बोलली.
हां.
स्कूल बंद आहे का म्हणे.
हां.
हो.
हो का?
बोलली.
हां, मग तू आता व्हॅनवाला अंकल नाही येते का?
येत नाही. त्याला त्याला टाइम लागेल ना वर्षात काही. तो आता घरी, त्याला घरीच जायचंय.
अच्छा, घरी राहायचंय. पप्पा कुठे गेले रे?
पप्पा ते इथं मला जसं इंजेक्शन दिले ना, तसं इंजेक्शन गेलं गेले. मला चॉकोबार घेऊन येत आहे.
आणि अजून काय काय आणणार आहे?
काहीच नाही.
आ?
काहीच नाही.
काहीच नाही? तुला फक्त चॉकोबारच पाहिजे नाही?
हम्म.
अजून काय सांगितलं तू पप्पांना?
अजून काहीच नाही.
अजून काहीच नाही सांगितलं?
हम्म.
तूच तर म्हटला मला चॉकोबार आणा. अजून तुला काय पाहिजे नव्हतं?
मला काहीच नाही.
ग्रॅप्स.
मला ग्रॅप्स नाही पाहिजे होते.
मग काय पाहिजे नाही तुला?
तुला सांगितलं.
हं.
मॉलमध्ये चल भाजी केला तर गेली नाही.
मी का? मग तुला लागलं होतं ना बेटा, तुला बरं नव्हतं, मग मी कसे जाऊ तुला घरी सोडून? तुला चालता येत नाही ना, तुला लागलंय ना.
ठीक आहे ना.
हां, म्हणून मग मी तुला सोडून नाही गेले. तुला बरं नाही ना, तुला हे दोन जागेवर इंजेक्शन दिलंय ना दोघं पायांना.
हम्म.
म्हणून मग.
तर नाही दिलंय.
हां, त्या पायाला दिलं आणि ह्या पायाला दिलं, हो ना?
त्या पायाला दुखत नाही, इथं दुखतंय ना मग.
हां, इकडच्या पायाला दुखतंय ना?
बाय.
बाय बाय. मित्रांनो, त्याला आहे ना टीव्ही बघायची आहे. मी बघा हे टीव्ही बंद केलेली आहे इथं. त्याला टीव्ही बघायची आहे म्हणून तो म्हणतो बाय बाय. त्याला म्हटलं टीव्ही बंद कर आणि बोल म्हणून, तर त्याला टीव्ही बघायची आहे म्हणून तो तुम्हाला बाय करतो. आहे ना बिट्टू, टीव्ही बघायची आहे तुला? <laughs> तर सांग, आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा मित्रांनो. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
खुललं.
हां, सांग ना, आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा मित्रांनो. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय बोल बरं.
Bye.
Bye, see you tomorrow.
See you tomorrow.
Like, share, subscribe करा.
Thank you.
Thank you. असं कर, असं कर, असं कर. <laughs>